आज आपण आहात कारण हे दुःखाच्या सागरामध्ये लोटलेलं कुटुंब शिवाजी इंगोले यांचा अपघाती मृत्यू झाला आणि अत्यंत अल्पसंख्याक आदिवासी समाजातील शिवाजी इंगोले होते, त्यांच्यावरच हे कुटुंब उदरनिर्वाह करीत होते. कारण ऊसतोड करून शिनी मोलमजुरी केली तरच त्यांच्या म्हणजे संसाराची चूल पेटत होती. परंतु आपण लाईव्ह दिवेकराच्या माध्यमातून हे दृश्य पाहू शकताय की कारण कोणतंही त्यांच्याकडे म्हणजे उत्पन्नाचं साधन नाही आहे आणि त्यांचा मुलगा वैजनाथ हा विकलांग असून सिनी अर्धांगवायू झालेला असल्यामुळे त्यालाही म्हणजे असे काहीच काम करता येत नाही. आणि त्यांच्या ह्याच पत्नी गवळणबाई ह्या अत्यवस्थ झालेल्या असून सिनी या कुटुंबाने उदरनिर्वाह कसा करायचा हा हेतू त्यांच्यासमोर पहाडासारखे दुःख झेलवत असून सिनी या कुटुंबाला सर्व स्तरातून आर्थिक मदत करावी तथा या सरकारने देखील या इंगोले कुटुंबाला आर्थिक मदत करणे गरजेचे आहे. कारण आपण लाईव्ह दिवेकराच्या माध्यमातून सिनी पाहू शकताय की हे अत्यवस्थ कुटुंब असून सिने आम्ही आता जगायचे कसं आहे, कारण घरातील कर्ता पुरुषच गेल्यामुळे हा दुःखाचा डोंगर व त्यांच्यावर आलेला असल्यामुळे या गावातील धारूर तालुक्यातील बीड जिल्ह्यातील आणि माजलगाव मतदारसंघाचे सन्मान्य आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब, आपण जरा लक्ष द्या, कारण हे पहिल्यापासूनच इंगोले घराणे आपल्या पाठीमागे आहेत आणि आजपर्यंत त्यांना कोणीही मदत केलेली नाही आहे. गावातील कर्तबगार नेत्यांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून शिनी त्यांना अल्प अल्प का होईना पण मदत केलेली आहे. परंतु आपण माजलगाव मतदारसंघाचे आमदार आहात आणि हे गाव पहिल्यापासूनच आपल्या पाठीमागे आहे. तरी हे पाहू शकता आपण त्यांचं हे दृश्य, हे लहान मुलं बालकं हे लाईव्ह दिवेकरेच्या माध्यमातून हे झोपडी त्यांची म्हणजे झोपडीमध्येच हे आदिवासी समाजामध्ये मोडत असल्यामुळे ते करता पुरुष गेलेला असल्यामुळे तरी त्यांचा हा मुलगा म्हणजे सहा मुली, त्यांना सहा मुलींचा हे म्हणजे संगोपन कसे करायचे हा प्रश्न त्यांच्यासमोर आलेला आहे. तरी गावकऱ्यांच्या माध्यमातून आपण पाहूया काय का बाळा काय सांगताय आपल्यावर हे दुःखाचा डोंगर ओसरलाय त्याबद्दल?
थोडीफार मदत झाली चांगलं होईल. परिस्थिती गंभीर झालेली आहे.
ऊसतोडी मजुरी करून.
ऊसतोडी करून आलेलो आहे मी तिकडून.
कारण त्यांचं मानसिक संतुलन बरोबर नसल्यामुळे ते बोलण्याच्या मनस्थिती देखील नाही येतं. खरे तर गावकऱ्यांना आपण विचारू, गावकऱ्यांच्या माध्यमातून श्री आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्याकडे काय आपण मागणी केलेली आहे का?
नाही केलेली नाही, पण त्यांच्या मनाने जे काय देता येईल तेवढी त्यांची आमची अपेक्षा आहे त्यांनी द्यावा, कारण परिस्थिती सध्या बिकट आहे त्यांच्या घरची. सध्या घरात करता पुरुष कोणी नाही, त्याच्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
गावकऱ्यांच्या माध्यमातून सिनी आणि तमाम जनतेच्या माध्यमातून सिनी मागणी करण्यात येत आहे की या बीड जिल्ह्यातील दानसुरांनी पुढे येऊन सिनी या दुःखाचा डोंगर ओढलेल्या शिवाजी इंगोले यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी. कारण रोजानं गेले आणि दुसऱ्याच्या बांधाला गेले तरच या इंगोले कुटुंबाची चूल पेटते. तरी हे अत्यवस्था असून स्नेह अद्याप दुःखातून सावरलेले नाही आहेत, तरी त्यांना दानशूरांनी पुढे येऊन शिनी आणि या भागाचे सन्मान्य आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब, आमदार धनंजयजी मुंडे साहेब तथा राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांनी या कुटुंबाला भेट देऊन शिनी त्यांना आर्थिक मदत करणे गरजेचे आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.